एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती, इयत्ता 5वी, भाग 1, विषय मराठी, कविता 6वी, माहेर. या कवितेचे कवी आहेत सदाशिव माळी. विद्यार्थी मित्रांनो, प्रथम आपण या कवितेचा परिचय करून घेऊया. या कवितेचे कवी सदाशिव माळी आहेत. या कवितेत कवीने माहेरवाशिणीच्या मनातील भावना व्यक्त केल्या आहेत. एखादी वस्तू बघून तिला कशा प्रकारे माहेरची आठवण येते हे रंजकतेने स्पष्ट केले आहे. चला तर आपण आता कवितेकडे वळूया. तुम्ही सगळ्यांनी कविता नीट ऐकायची आहे. तापी काठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई, असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई, असा शेला चांगला तर भाऊ राया भेटू ग बाई, असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई, असा रथ चांगला तर नंदी तरी झुंपीन ग बाई, असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई, असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई, असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई, धिंगा मस्ती करू ग बाई, धिंगा मस्ती करू ग बाई.